हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे smile studio multi speciality dental clinic, Bhosale plaza, new ST stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. स्पर्धा परीक्षेत यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा पलूस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय पलूस यांच्या वतीनं प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस कडेगाव तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व अभिनंदन सोहळा उत्साहात पार. या कार्यक्रमात मिलिटरी, CRPF, CISF, navy व पोलीस भरतीत निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. याच अनुषंगाने पलूस तालुक्यातील आयुष रमेश पाटील यांची CISFमध्ये, दुर्गेश रमेश पाटील यांची नेव्हीमध्ये, तर सत्यम महेश पाटील नागराळे यांची CRPFमध्ये निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल पाटील, आमिर पठाण व तौफिक मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत प्रेरणादायी मनोगत व्यक्त केली. यानंतर प्रदीप कदम यांनी आपल्या भाषणात सांगितलं की, आजच्या स्पर्धात्मक युगात अनेक अडचणींवर मात करत विद्यार्थ्यांनी मिळवलेलं यश अभिमानास्पद आहे. अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी लवकरच स्पर्धा परीक्षा केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला राहुल पाटील, अभिजित सावंत, अभिजित कौलगे, तौफिक मुल्ला, याकूब पठाण, आमिर पठाण, सागर कदम, तेजस कदम, अर्जुन भंडगे, विजय परबत, अभिजित कदम, आदित्य धनवडे, तुषार सूर्यवंशी, अजय शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित सावंत यांनी केले.